चंद्रपुरी महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुण्यश्लोक वीर अहिल्यादेवी विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा बोराळा इथं इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक गजेंद्र मालठाणे यांच्या मार्गदर्शनात रविवारी भटके विमुक्त दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. प्रारंभी भटक्या विमुक्त समाजाच्या इतिहास व योगदानावर चित्रफीतच्या साह्यानं प्रकाश टाकला. चंद्रपुरी महाराज शिक्षण प्रसारक मंडळचे संस्थापक विजय गोत्रे यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. शिक्षण विभागाच्या केंद्रप्रमुख श्रीमती विजया धंदर यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पत्रकार संदीप शेंडे यांनी विद्यार्थ्यांना भटक्या विमुक्त समाजाबाबत मौलिक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला बेसखेडचे उपसरपंच टेकाळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश शिरसाट, नेत्र चिकित्सक डॉक्टर वासुदेव गणोरकर, डॉक्टर मनोहर पालक, वर्गातून श्री गोरेलाल बावणे, छोटेलाल चौरेकर आदींची उपस्थिती होती. यानंतर विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मनं जिंकली. मुलींनी पारंपरिक बंजारा नृत्य वेशभूषेसह सादर करून प्रेक्षकांची मनं वेधली. ज्ञानदेव हेकडे यानं धनगर समाजाची पारंपरिक वेशभूषा साकारली, तर जीविका हेकडे व संजना सावलकर यांनी भटक्या विमुक्त समाजातील बोलीभाषा व संस्कृतीचं दर्शन घडवले. कार्यक्रमात चित्रफीत प्रक्षेपण, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, गायन स्पर्धा, नेत्र तपासणी, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी व आयुष्मान कार्ड नोंदणी या उपक्रमांनी विशेष रंगत आणली. शेवटी विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून संवर्धनाचा संकल्प घेण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना मुख्याध्यापिका अरुणा गुर्दे, आभार प्रदर्शन अधीक्षिका पल्लवी काळे यांनी केले, तर संयोजन व नियोजनाची जबाबदारी पूनम गोहत्रे, जीवन चव्हाण, अक्षय गोहत्रे, नितीन सहारे, प्रिया राऊत, संगीता खापरे, धनश्री गुबरे, सोमेश्वरी तायडे, मयुरी घायवट, अश्विनी वानखडे, राजेश पवार, कुसुम कापडे, बेबी टेकाळे, नितीन झाकर्डे यांनी सांभाळली. शाळेत पोहोचले हनुमानजी आणि शंकरजी. विमुक्त भटक्या दिनानिमित्त बहुरूपी समाजाचे मुकेश वैद्य व औंधकर यांनी शंकरजी व हनुमानजी यांची वेशभूषा धारण करून थेट शाळेत पोहोचले. यावेळी चिमुकल्यांनी आश्चर्य व्यक्त केले. यावेळी मुकेश वैद्य यांनी विविध शासकीय योजनेची माहिती सांगत साक्षरता, स्वच्छता, वृक्ष लागवड, मोबाईलचे दुष्परिणाम व शाळेचे महत्त्व आदींबाबत मुलांना गाण्याच्या माध्यमातून व नक्कल सादर करत मार्गदर्शन केले.